आताचे नऊ वाजलेले आहेत मैत्रिणींनो. माझे दोघं ब्लाऊज तयार झालेले आहेत. आता मी तुम्हाला त्याचा फायनल लुक दाखवते. हे बघा, तिने मला घाईमध्ये सांगितले होते की काकू अशी अशी बाईला डिझाईन करा, फोर टक्स व इथं डीप गळा व इथं बाईला त्रिकोण. ही डिझाईन मी काढून घेतली होती घाई घाई. आता हे ब्लाऊज आपलं फायनली अशा पद्धतीने तयार झालेलं आहे. हे बघा, हे त्याचे छानसे लटकन. हे बघा मैत्रिणींना, हे बघा. तसेच दुसरे ब्लाऊज पण आपण तयार केलं. ह्या ब्लाऊजच्या वेळेला जवळजवळ सहा वेळा लाईट गेली, पण केलं पूर्ण. व तिचाच फोन आला मला की काकू मी सकाळी अकरापर्यंत जाणार आहे, तुम्ही आता घरी जा, मी सकाळी जाईल. पण मी म्हटले जाऊ द्या, घरी गेलं की काम होत नाही, तर मग इथं सुखलूक वगैरे करून घेतलं. हे बघा, अशा प्रकारे लटकन केले मैत्रिणींना. आणि हे माझं आहे ना जवळजवळ सहा वर्षापासून कस्टमर आहे, तर ते फक्त आपल्याकडं ब्लाऊज टाकून देतात व बाईचीच डिझाईन सांगतात, बाकी पाठीचं डिझाईन आपण स्वतः करतो, कारण त्यांना काही इंटरेस्ट नसतं. ते म्हणतात की तुम्हाला जे हवं ते करा. मग माझ्या मनाने मी डिझाईन करत असते. आता हे ब्लाऊज पण आपलं कंप्लीट झालेलं आहे. आता याची एक गंमत सांगते तुम्हाला. लाईट मधातच लाईट गेलेली होती व मला पेपर कॅनव्हास सापडत नव्हता. मी म्हटलं लाईट येईपर्यंत चार्जिंगचा लाईट आहे आपल्याकडं, पण पेपर कॅनव्हास सापडत नसल्यामुळे मी काय केले मग पेपर होता इथं वर्तमान पेपर एका साडीमध्ये आलेला होता, हा बहुतेक तिच्याच साडीत असेल, मला पण नाही आठवत. मग मी हा पेपर घेऊन पेपर कॅनव्हासला जसं आपण यूज करतो तसं मी त्यावर डिझाईन करून, हे बघा मैत्रिणींना, मी अक्षरशः पेपर यूज केलेला आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा, न्यूजपेपर यूज केलेला आहे. मी लवकरच याच्यावर व्हिडिओ करेल. आपल्या ज्या मैत्रिणींना खेड्यामध्ये पेपर कॅनव्हास मिळत नाही, काही नाही, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी नक्की शेअर करेल.
कारण मला कसं पटकन ब्लाऊज द्यायचं होतं व लाईट आमच्याकडं शनिवारी लाईट नसतीच आमच्याकडं, पण नशिबाने ती ये जाई करून का होईना माझे दोन ब्लाऊज कंप्लीट झाले. मी शॉपमध्येच साडेतीनला आले होते, त्याच्यामध्ये माझी इस्त्री खराब झाली होती. मग इलेक्ट्रिशियनवाल्याकडं गेले, त्याच्याकडनं पिन बसवली व तिथून मी शॉपमध्ये आले. असं करत करत मला आज साडेतीन झाले व साडेतीन तासात आपल्या लाईटीचा व आपला तारमेळ राहता राहता आपल्याला दोन ब्लाऊज आपले कंप्लीट झाले. Bye bye.